अठराव्या लोकसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे आणि उत्तर महाराष्ट्राचे दिवसभर जे काही मतमोजणी झाली ते कल पाहता उत्तर महाराष्ट्रामधील आठही मतदारसंघापैकी केवळ दोन मतदारसंघ म्हणजे जळगाव आणि रावेर या दोन मतदारसंघामध्ये महायुतीला यश मिळालेले दिसतंय आणि इतर सहा जागांवरती महाविकास आघाडीने यश मिळवलेलं दिसतंय. आणखी कल हाती यायचे आहेत, अंतिम निकाल हाती यायचे आहेत, मात्र सहा जागांवरती महाविकास आघाडी आघाडीवरती आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जे चित्र दिसलं की गतवेळी आठही मतदारसंघ हे महायुतीच्या पारड्यात होते, मात्र त्यापैकी केवळ दोन मतदारसंघ महायुती टिकवू शकली आहे. याचं काय कारण आहे? इतके दिग्गज नेते उत्तर महाराष्ट्रामध्ये आहेत, म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील आहेत, छगन भुजबळ जे आता अजित पवार गटामध्ये आहेत, गिरीश महाजन आहेत, शिंदे गटाचे मातब्बर नेते आहेत. इतके सगळे नेते असताना किंवा गावित तिकडे मंत्रिमंडळात होते, इतके सगळे मातब्बर नेते असताना महायुतीला येथे मोठा फटका बसलेला आहे. याच्यामध्ये दोन फॅक्टरची चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यातील पहिला फॅक्टर हा जरांगे फॅक्टरमुळे मराठा समाजामध्ये जी काही अस्वस्थता होती त्याचा फायदा या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीने कसा घेतला, आणि दुसरी गोष्ट अशी की छगन भुजबळ हा जो फॅक्टर आहे, ओबीसी मतांचा जो फॅक्टर आहे, त्याचा फायदा कुणाला मिळाला. नमस्कार, मी सुधीर लंके, उत्तर महाराष्ट्राच्या रिजनल डायरीमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण या मतदारसंघातील तपशीलवार निकाल अन्य व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मात्र आज नाशिक मतदारसंघामध्ये राजाभाऊ वाजे यांनी जो काही विजय मिळवला आहे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडनं, एक लाखापेक्षा अधिक मतांनी ते आघाडीवरती आहेत आणि तेच निवडून येतील अशी सगळी चिन्ह आहेत. राजाभाऊ वाजे नाशिकमध्ये जे निवडून आले त्याच्यामध्ये भुजबळ जिंकले अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झाली आहे. नेमकं याचं कारण काय आहे? छगन भुजबळ या मतदारसंघातनं उमेदवारी मागत होते, मात्र त्यांच्यासाठी हा मतदारसंघ सोडला गेला नाही, म्हणजे अजित पवार गटासाठी हा मतदारसंघ सोडला गेला नाही. अजित पवार गटाला हा मतदारसंघ देण्याची मागणी होती. भाजपही हा मतदारसंघ मागत होता, मात्र भाजपलाही मतदारसंघ दिला गेला नाही. शिंदे गटाला अखेरच्या क्षणी हा मतदारसंघ मिळाला आणि हेमंत गोडसे हे जे काही नाशिकमधील विद्यमान खासदार होते, जे दहा वर्षापासून खासदार होते नाशिकमध्ये, ज्यांनी शिवसेना स्प्लिट झाल्यानंतर, शिवसेना फुटल्यानंतर शिंदे गटाची साथ केली, त्याच हेमंत गोडसे यांना शिंदे गटाने अखेरच्या क्षणाला उमेदवारी दिली. मात्र त्यानंतर भुजबळांची भूमिका काय राहील याच्याबद्दल उत्सुकता होती. भुजबळ जेव्हा नरेंद्र मोदींची सभा झाली त्या सभेला भुजबळ उपस्थित होते, एका रॅलीमध्ये देखील छगन भुजबळ हे सहभागी झाले होते. मात्र तरी देखील ओबीसी मतं ही हेमंत गोडसेंना मिळाली नाहीत, महायुतीला तितक्या प्रमाणात मिळाली नाहीत असा एक अंदाज आहे. शांतिगिरी महाराज हे भाजपकडून उमेदवारी मागत होते आणि त्यांना उमेदवारी भाजपकडनं मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. या शांतिगिरी महाराजांनी छगन भुजबळ यांची भेट घेतल्याचे व्हिडिओ बातम्या ह्या प्रसारित झाल्या निवडणुकीच्या काळामध्ये. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या मनामध्ये नेमकं काय होतं हे कळणं अनाकलनीय आहे. दुसरी एक गोष्ट अशी की छगन भुजबळ जेव्हा शरद पवार यांच्यासोबत होते त्यावेळेस छगन भुजबळ हे विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल त्या निवडणुकीमध्ये इतर मतदारसंघामध्ये प्रचाराला जात होते. उदाहरणार्थ नाशिकला लागून अहमदनगर जिल्हा आहे, या जिल्ह्यातील प्रचारामध्ये छगन भुजबळ हे जाणीवपूर्वक सहभागी होत होते. मात्र यावेळच्या निवडणुकीमध्ये म्हणजे दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये अहमदनगर मतदारसंघ असेल किंवा शिर्डी मतदारसंघ असेल या दोन्ही मतदारसंघांमध्ये छगन भुजबळ यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतलेल्या दिसत नाहीत. म्हणजे सुजय विखे पाटील येथून भाजपचे उमेदवार होते अहमदनगर मतदारसंघातनं, त्यांच्यासाठी छगन भुजबळ यांनी सभा घेतली नाही. आणि शिर्डीमध्ये शिंदे गटाचेच सदाशिव लोखंडे उमेदवार होते, त्यांच्यासाठीही छगन भुजबळ यांनी सभा घेतलेल्या दिसत नाही. याच्या मागची माहिती अशी आहे की जरांगे यांनी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी जे काही आंदोलन केलं त्या आंदोलनानंतर छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये एक वाद उभा राहिला होता. एकमेकावर एकमेकावरती हे दोघेही टीका टिप्पणी करत होते. त्यामुळे मराठा समाजामध्ये भुजबळ यांच्याविषयी एक प्रकारची नाराजी निर्माण झाली होती. दुसरीकडे ओबीसी समाजामध्ये देखील जरांगे पाटील यांच्याबद्दल एक नाराजी निर्माण झाली होती. हे दोन्ही उमेदवार, दोन्ही नेते म्हणजे जरांगे पाटील आणि मनोज छगन भुजबळ हे एकमेकांवरती टीका करत असल्यामुळे छगन भुजबळ हे जर आपल्या प्रचाराला आले तर कदाचित मराठा समाज हा दुखावला जाईल की काय अशी भीती कदाचित महायुतीच्या उमेदवारांमध्ये होती. त्यामुळे बहुधा छगन भुजबळ यांना महायुतीच्या उमेदवारांनी सभांसाठी बोलवलेलं दिसत नाही असा एक अंदाज आहे. त्यामुळे झालं असं की मनोज जरांगे पाटील यांनी जे काही मराठा समाजाचं आंदोलन उभं केलं त्यांनी असा सूचकपणे इशारा दिला होता की ज्यांनी ज्यांनी आरक्षणाला विरोध केला त्यांचा तुम्ही बंदोबस्त करा. जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्याबद्दल देखील अनेकदा नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे जो काही अस्वस्थ मराठा समाज होता या मराठा समाजाने महायुतीच्या विरोधात अनेक ठिकाणी मतदान केले असण्याची शक्यता आहे. त्यामुळे महायुतीला जरांगे फॅक्टरचा फटका बसला. दुसरीकडे ओबीसी मतदान जे आहे, जे छगन भुजबळ यांच्या समता परिषदेचं नेटवर्क मोठं आहे किंवा छगन भुजबळ यांना ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात मानतो, मात्र छगन भुजबळ यांना नाशिकमधनं उमेदवारी मिळू शकली नाही, त्यांच्यासाठी मतदारसंघ सोडला गेला नाही, ही देखील एक नाराजी ओबीसी समाजामध्ये असावी. दुसरी गोष्ट, छगन भुजबळ यांना प्रचारामध्ये देखील फारसं सहभागी केलं गेलं नाही का, तर मराठी मराठा मतं ही आपल्यापासून दूर जाऊ नयेत अशी महायुतीला चिंता होती. त्यामुळे देखील एक ओबीसी समाजामध्ये नाराजी होती.
यामुळे असं दिसतंय की जरांगे फॅक्टर आणि छगन भुजबळ फॅक्टर या दोन्ही फॅक्टरची नाराजी एक प्रकारे मतपेटीतनं महायुतीच्या विरोधात निघालेली दिसते. म्हणजे मराठा तरुणांनी, मराठा समाजाने देखील अस्वस्थपणे महायुतीला मतदान केलं नाही आणि ओबीसी मतं जी एक महा-, भाजपची वोट बँक होती ते ओबीसी मतं देखील अस्वस्थ असल्यामुळे तेही मतं महायुतीला मिळालेली नाहीत. याचा फटका महायुतीला बऱ्याच मतदारसंघामध्ये बसलेला दिसतो आहे. त्यामुळे जरांगे फॅक्टर आणि भुजबळ फॅक्टर याची चर्चा या निवडणुकीत प्रकर्षाने होते आहे. भुजबळ आता काय करतील याच्याबद्दल देखील मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे. कारण जितेंद्र आव्हाड जे शरद पवार गटाचे नेते आहेत त्यांनी जेव्हा महाडला आंदोलन करताना त्यांच्याकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर फाडलं गेलं त्याच्याबद्दल आव्हाड यांचा मोठ्या प्रमाणात निषेध झाला आणि तो निषेध भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात केला. भाजपचे कार्यकर्ते आव्हाडांचा निषेध करत असताना छगन भुजबळ यांनी मात्र आव्हाडांची बाजू घेतली. ते असं म्हटले की त्यांच्याकडनं ते अनावधानाने झालंय, नजर चुकीने झालंय. त्यामुळे महायुतीत असलेले भुजबळ हे आव्हाडांच्या मदतीला धावून गेले. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा मतदानाचा माहोल सुरू होता त्यावेळी छगन भुजबळ यांनी शिवसेनेत ते शिवसेनेत असताना म्हणजे छगन भुजबळ यांची सुरुवात राजकारणाची ही शिवसेनेपासून झालेली आपणा सर्वांना माहित आहे. आणि शिवसेनेमध्ये असताना त्यांनी सीमा भागात जाऊन वेषांतर करून एकोणीसशे शहाऐंशी साली एक आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन प्रचंड गाजलं होतं. वेषांतर करून तिथे बंदी होती जाण्यासाठी, वेषांतर करून ते सीमा भागात गेले, कर्नाटकच्या सीमा भागात, आणि त्यांनी आंदोलन केलं. त्या आंदोलनाचं पोस्टर्स त्यांनी अलीकडे म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये, लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये सोशल मीडियावरती पोस्ट केलं होतं आणि त्याच्यावरती एक पोस्ट लिहिली होती. अचानक छगन भुजबळ यांना शिवसेनेची, बाळासाहेब ठाकरे यांची आठवण का झाली आणि निवडणुकीच्या मोसममध्ये, ही देखील एक चर्चा त्या निमित्तानं रंगली होती. दुसरी अशी गोष्ट की निवडणूक झाल्यानंतर अजित पवार गटाची जी काही बैठक झाली त्या अजित पवार गटाच्या बैठकीत बोलताना छगन भुजबळ असं म्हटले की महायुती आपल्याला नेमक्या विधानसभेला किती जागा देणार आहेत ते पहा, त्यांच्याकडे शंभर जागा त्यापेक्षा अधिक जागा मागा तर आपल्या काहीतरी पदरात पडेल. त्यामुळे छगन भुजबळ यांना एक जाणीव झालेली दिसते आहे की महायुतीमध्ये अजित पवार गटाचा आपला आपल्या विचारांचा संकोच होतो आहे का किंवा संकोच होण्याची शक्यता आहे का, अशी एक भीती छगन भुजबळ यांच्या मनामध्ये निर्माण झालेली दिसते. ती भीती किंवा त्यातून त्यांची जी काही वागणूक बदलली आहे ती लोकसभा निवडणुकीत जाणवली असं अनेक लोकांचं म्हणणं आहे. जितेंद्र आव्हाडांची बाजू भुजबळ का घेतायत किंवा शिवसेनेचे पोस्टर निवडणुकीच्या काळामध्ये छगन भुजबळ का सोशल मीडियामध्ये पोस्ट करतायत, याच्यामुळे भुजबळ हे अजित पवार गटात राहतील का याच्याबद्दल एक साशंकता निर्माण झालेली आहे. अजित पवार गटाला चार जागा महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या मिळाल्या होत्या आणि पाचवी जागा त्यांनी परभणीची ही महादेव जानकरांना दिली. त्या चार जागांपैकी या पाच जागांपैकी अजित पवार गटाने केवळ रायगड या मतदारसंघामध्ये विजय मिळवलेला दिसतो आहे. अजित पवार गट बारामतीची जागा हरलेला आहे. अजित पवार गट शिरूर मतदारसंघात जागा हरलेला आहे. अजित पवार गटाचा धाराशिवमध्ये देखील पराभव झालेला आहे. सगळ्या जागा अजित पवार गट गटाने पराभूत केला, रायगडचा अपवाद वगळता. त्यामुळे अजित पवार गटाचं भवितव्य काय राहील याच्याबद्दल देखील शंका आहे. त्यामुळे अजित पवारांसोबत जी काही ज्येष्ठ मंडळी गेली होती, उदाहरणार्थ छगन भुजबळ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा इतरही आमदार जे असतील, ते आमदार देखील या निकालाचा कल पाहून काय भूमिका घेतील भविष्यामध्ये याच्याबद्दल उत्सुकता आहे. उत्तर महाराष्ट्राचे निकाल आणि अहमदनगर आणि शिर्डी मतदारसंघाचे देखील तपशीलवार विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात तपशिलामध्ये, कारण अजून निकालाचे पूर्ण आकडेवारी समोर येते आहेत. आत्ता रात्रीचे म्हणजे जवळपास आठ वाजत आले आहेत, मात्र अहमदनगर मतदारसंघाची आणि इतरही मतदारसंघाची आकडेवारी पूर्ण हाती आलेली नाही. त्यामुळे आपण ते निकाल पुढच्या व्हिडिओमध्ये तपशीलवार जाणून घेऊयात. तुर्तास या रिजनल डायरीमध्ये येथेच थांबतो. धन्यवाद.